अक्कलकोट रोड येथील लक्ष्मी मंदिर समोर गॅस धंदा अगदी खुलेआम सुरू आहे. या धंद्यावर HP व भारत गॅस कंपनीच्या टाक्यांचा मोठा साठा आढळून आला. त्यांना याबाबत आमच्या प्रतिनिधीने विचारणा केली असता त्यांनी काही संघटनेच्या पदाधिकारी व पक्षाच्या नेत्यांना फोन लावला व आमच्या प्रतिनिधीला बोलायला दिले. ते संघटनेचे पदाधिकारी व नेते आमच्या प्रतिनिधीला बोलतात, तो माझा कार्यकर्ता आहे, तुम्ही तेथून निघून जावा, अशी धमकी ते संघटनेचे पदाधिकारी व नेते देतात. आता असे संघटनेचे पदाधिकारी व नेतेच दोन नंबर धंदेवाल्यांना पाठबळ देत असतील तर हे कितपत योग्य आहे? रोडलगतच गॅस धंदा असताना पोलिसांच्या नजरा त्या धंद्यावर गेलेच नसावे का? जर गेले तर कारवाई का नाही, असा सवाल सामान्यातून उपस्थित होत आहे. या अवैध गॅस धंदा करणाऱ्यांना पोलिसांची भीती नाही का? तूर्त एवढेच पुरे.